विरारच्या इमारत दुर्घटनेला जवळपास 12 तास पूर्ण झालेले आहेत, परंतु असं असलं तरी अजूनही सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे. NDRFची टीम आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे अग्निशमन दलाल 12 तासापासून इथे बचाव कार्य करतात आणि रात्री 12:30च्या सुमारास ही घटना घडली होती आणि विरारच्या नारंगी परिसरात हीच ती रमाबाई अपार्टमेंट आहे. रात्री 12च्या सुमारास ही बिल्डिंग अचानक कोसळली. 4 मजल्याची ही बिल्डिंग होती आणि या बिल्डिंगमध्ये अंदाजे 50 कुटुंब राहत होती आणि बिल्डिंगचा मागचा भाग कोसळल्याने जवळपास 12 ते 13 कुटुंब जे आहेत की हे ढिगाऱ्याखाली अडकल्याचं बोललं जातं. यातले जे आहे की काही लोकांना सुखरूप बाहेर काढलं आणि त्यांना वसई विरारच्या विविध रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. तर दुसरीकडे या संपूर्ण घटनेमध्ये 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. श्वान पथक देखील या घटनास्थळी तैनात करण्यात आले आणि या घटनेचा एक दुर्दैवी प्रकार असा आहे की 1 वर्षाची जी उत्कर्षा ओमकार जोयल हिचा देखील मृत्यू झालेला आहे आणि हिचा वाढदिवस कालच साजरा झाला. वाढदिवसाचा केक कापला आणि अवघ्या 5 सेकंदात बिल्डिंगचा इमला कोसळला आणि ह्यामध्ये 1 वर्ष जिचा वाढदिवस होता तिचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तिच्या आईचा देखील मृत्यू झालेला आहे. आरोही ओमकार जोयल असं तिचं नाव आहे. ते हा दोघांचा मृतदेह बाहेर काढला आहे, परंतु त्यांचे वडील आहेत ओमकार जोयल यांचा मृतदेह अद्यापही हाती लागलेला नाही. त्यामुळे जोयल कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर दुसरीकडे या इमारतीमुळे आसपासच्या इमारती ज्या आहेत का काही खचल्या होत्या त्यांची घरं देखील पालिकेने धावपळ करत खाली केलेले, त्यामुळे त्यांना देखील राहण्याचे वांदे झालेले आहेत. त्यांना सध्या संक्रमण शिबिरात ठेवण्यात आलेलं आहे. परंतु असं असलं तरी प्रश्न आता उपस्थित झाला आहे, वसई विरार परिसरात ही अनधिकृत बांधकामं आणखीन किती जणांच्या जीवावर बेतणार? कारण 15 दिवसांपूर्वीच एका अनधिकृत गाळ्यामध्ये आहे की काचेचा ढिगारा म्हणजे काचेची थप्पी पडून दोन मजुरांचा जागेत मृत्यू झाला होता. परंतु तिथे देखील पोलिसांनी थातुरमातुर गुन्हा दाखल केला. पालिकेने त्या कामावर देखील काही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. वसई विरार परिसरात अशा अनेक ठिकाणी जे गाळे आहेत, अनेक इमारती आहेत. आताच बघितलं गेल्या 2 दिवस आधी पडलेल्या पावसामध्ये जे अनधिकृत चाळी आहे तिकडे कमरा इतकं पाणी होतं आणि मग त्यामुळे हेच अनधिकृत बांधकामं लोकांच्या जीवावर येत्या काळात उठू शकतात. आता या घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः घटनास्थळाला भेट दिलेली आहे. संपूर्ण महापालिकेची टीम असेल, तहसीलदारांची टीम असेल, ही कामाला लागलेली आहे. आता लवकरात लवकर बचाव कार्य संपवणे हे प्रशासनापुढे आव्हान असणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूयात.
आता आपल्याकडे आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ती पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे 12 फ्लॅट्स होते. त्या 12 फ्लॅट्स पैकी आता वरच्या लेवलवरनं आपण NDRFच्या मदतीने रात्री जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत 11 लोक आपल्याला सापडले.
दोन लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही. बाकी जे 9 लोक आहेत त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे त्याची पण आपण आता NDRF सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जी आहे, दोन NDRFची टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती मलब्याखाली लोक आहेत, आपल्याला NDRF काय माहिती दिली?
किती लोक अडकलेले आहेत?
एक टेंटेटिव्ह ॲक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचे त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं आहे की 10 लोक असू शकतात. तर आम्ही पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते NDRF करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग बांधण्याचा आता आदेश दिलेला आहे आपल्याला? किती बिल्डिंग धोकादायक वाटतात या ठिकाणी आणि किती लोक रेस्क्यू केलेले आहेत?
या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहेत. या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण NDRF ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं म्हणजे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या 12 रूम ज्या कोलॅप्स झालेल्या आहेत त्यामध्ये एकूण किती कुटुंब होतं आणि आता मलब्याखाली किती लोक असल्याची आपल्याकडे माहिती आहे?
जी प्राथमिक माहिती आहे ते 12 फ्लॅट होते, ते 12 कुटुंब होते. त्यापैकी 2 जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. ती माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहे जे इथे राहत होते, त्या पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होते.
हिंदी, हिंदी, हिंदी.
हिंदी में जानना चाहेंगे आपसे, क्या घटना हुई है और क्या एक्शन लिया है?